मुक्ता नुकतीच लग्न करून सासरी आली होती. ती शिक्षित, गोड बोलणारी आणि समजूतदार मुलगी होती. पण तिच्या सासू हुंड्याबाई मात्र जुने विचार असलेल्या, नेहमी घरात बोट ठेवणाऱ्या. सुरुवातीला मुक्ताने विचार केला, थोडं हसत-खेळत वागलं की सगळं ठीक होईल. पण जसजसे दिवस गेले, तसतसं हुंड्याबाईंचं खरं रूप समोर येऊ लागलं. सकाळी मुक्ता उठून स्वयंपाकघरात गेली की हुंड्याबाई तिला म्हणायच्या, "अगं, तू इतक्या उशिरा उठते का? आमच्या काळात तर सूर्य उगवायच्या आधी चहा बनायचा." मुक्ता काही न बोलता हसून काम करायची. पण हुंड्याबाईंचं टोमणे मारणं थांबत नव्हतं. "तू भाजीत मीठ घातलंय का नाही? तुझ्या हाताचं नाही स्वयंपाकात. तुझ्या माहेरच्यांनी तुला काही शिकवलंच नाही वाटतं." संध्याकाळी नवरा आनंद घरी आला की हुंड्याबाई त्याच्याजवळ जाऊन म्हणायच्या, "बाळा, तुझी बायको दिवसभर मोबाईलवर असते. काम सगळं मी करते." आनंदला सुरुवातीला विश्वास बसत नसे. पण रोज सासूचं ऐकून तोही गप्प होत गेला. मुक्ता मनात रडायची. एका दिवशी मुक्ता स्वयंपाक करत असताना हुंड्याबाईंनी तिच्या हातावरून भांडं ओढलं. गरम रस्सा सांडला आणि म्हणाल्या, "तू माझं आयुष्यच जाळतेस." त्या दिवशी मुक्ताच्या डोळ्यांत अश्रू आले. पण तिने ठरवलं, आता मी गप्प बसणार नाही. त्या रात्री मुक्ता खूप रडली. नवरा आनंद झोपला होता, पण तिच्या मनात विचारांचे वादळ उठले होते. मी काही चुकीचं करत नाही, तरी का मला दोष दिला जातो? सकाळी ती उठली आणि ठरवलं, आजपासून ती स्वतःचा सन्मान टिकवेल. ती शांतपणे उठली, सगळं आवरलं आणि सासूला म्हणाली, "आई, आज मी थोडं वेगळं बनवते. तुम्हाला आवडेल अशी भाजी करणार." हुंड्याबाई हसल्या, "अगं, तू आणि तुझं बनवणं पाहूनच काय बनवते आहेस?" मुक्ताने शांतपणे स्वयंपाक केला. सुगंध दरवळला. जेवण तयार झालं. शेजारच्या सविता काकू आल्या. त्यांनी चव घेतली आणि म्हणाल्या, "अगं मुक्ता, किती छान बनवलंयस. अगदी हॉटेलला शोभेल अशी चव आहे." हुंड्याबाईंच्या चेहऱ्यावरचा भाव बघण्यासारखा होता. त्यांना जरा राग आला, पण काही बोलता आलं नाही. त्या दिवशीपासून मुक्ता प्रत्येक काम नीट, वेळेत आणि मनापासून करू लागली. सगळ्यांच्या कौतुकात तिचं नाव घ्यायला लागले. पण हुंड्याबाईंचा हेवा वाढत गेला. एकदा हुंड्याबाई मुद्दाम साखर लपवून ठेवली आणि म्हणाल्या, "मुक्ता, तू चहा बनवला का? साखर कुठे ठेवलीस गं?" मुक्ता शांतपणे म्हणाली, "आई, मी साखर स्पेशल डब्यात ठेवते, तुमच्या हाताखालीच." हुंड्याबाई थोड्याशा गोंधळल्या. पण मुक्ता हसत म्हणाली, "आई, तुम्हाला विसरायला होतं म्हणून मी सगळं नीट लिहून ठेवते. तुम्ही बघा, किती सोपं होतंय आता. हुंड्याबाईंच्या चेहऱ्यावर शांत हसू आलं. पहिल्यांदाच त्या गप्प झाल्या. त्या रात्री आनंदाने मुक्ताला म्हटलं, "मुक्ता, तू सगळं इतक्या शांतपणे हाताळलंस. मला अभिमान वाटतो." मुक्ताच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. पण तिला माहिती होतं, हुंड्या सासू अजून पूर्ण बदललेल्या नाहीत. अजून काही वादळ बाकी आहे. काही दिवस घरात थोडं शांत वातावरण होतं. हुंड्याबाईंनी काही दिवस टोमणे मारणं कमी केलं होतं, पण त्यांच्या मनात अजूनही मत्सर दडलेला होता. एके दिवशी गावातल्या महिला मंडळात हुंड्याबाई गेल्या. सगळ्या बायकांमध्ये बोलाचाली सुरू होती. कोणाची सून कशी, कोण घर चालवतं, कोण कामसू आहे वगैरे. तेव्हा हुंड्याबाई हसत म्हणाल्या, "माझी सून अहो, ती बाहेरून किती गोड दिसते, पण घरात मात्र आळशी, फोनवर दिवस घालवते." सगळ्यांनी आश्चर्याने विचारलं, "अरे वा, ती तर खूप सुशिक्षित आहे म्हणतात. इतकी वाईट आहे का?" हुंड्याबाई हसून मान हलवू लागल्या. आणि हीच गोष्ट दुसऱ्या दिवशी मुक्ताच्या कानावर आली. ती ऐकताच थोडी हादरली, पण शांतपणे ठरवलं, मी या वेळेला शांत राहणार नाही. त्या दिवशी संध्याकाळी हुंड्याबाई महिला मंडळातून परतल्या. मुक्ताने त्यांना गोड हसून विचारलं, "आई, आज तुम्ही मंडळात खूप बोलतात म्हणे?" हुंड्याबाई थोड्या गोंधळल्या, "अगं, तसं काही नाही रे. थोडं बोललो." "सगळं बरोबर." मुक्ता शांत पण ठाम आवाजात म्हणाली, "आई, तुमचं म्हणणं मी ऐकलंय. पण मला एक सांगायचंय. घराबाहेर माझी वाईट प्रतिमा दाखवून तुम्हाला समाधान मिळतं का? मी तुमचा अपमान कधी केला नाही." हुंड्याबाई गप्प बसल्या. त्यांच्या चेहऱ्यावर लाज आणि राग दोन्ही उमटले. त्या रात्री मुक्ता देवासमोर बसली होती. तिने मनात म्हटलं, देवा, मला बळ दे. मी वाईटाशी वाईट नाही वागणार, पण अन्याय सहनही नाही करणार. दुसऱ्या दिवशी ती गावातल्या महिला मंडळात गेली. सगळ्यांच्या समोर तिने स्पष्ट सांगितलं, "मी काही चुकीचं करत नाही. माझं घर माझं मंदिर आहे. माझ्या सासूला मान देते, पण खोटं मी ऐकणार नाही." सगळ्या बायका तिच्या धैर्याने प्रभावित झाल्या. त्यांनी मुक्ताचं कौतुक केलं. हुंड्याबाई मात्र मागे उभ्या निःशब्द झाल्या. त्या रात्री पहिल्यांदाच त्यांनी मुक्ताला म्हणाल्या, "बाळा, तुझ्या बोलण्यात सत्य आहे. मीच चुकीची होते." मुक्ता हसून त्यांच्या पायाला लागली, "आई, तुम्ही माझ्यासाठी आईसारख्याच आहात. घरात शांती हवी, भांडण नाही." हुंड्याबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी तिला कवेत घेतलं. घरात पुन्हा आनंद पसरला. मुक्ताने जिंकले ते हुंड्या सासूचे मन आणि स्वतःचा सन्मान. हुंड्याबाईंच्या डोळ्यात आलेले पाणी खरं होतं. त्या दिवशी पहिल्यांदाच त्यांनी मुक्ताच्या मनाचं सौंदर्य पाहिलं होतं. त्या रात्री दोघींच्या गप्पा सुरू झाल्या. वर्षानुवर्षे दडलेली कटुता, गैरसमज आणि अहंकार हळूहळू विरघळू लागले.
हुंड्याबाई म्हणाल्या, "मुक्ता, मी माझ्या आयुष्यात खूप संकट पाहिले. नवऱ्याने वेळोवेळी दुखावलं, सगळं घर पेललं. म्हणूनच कधीकधी रागाने सगळ्यांवर चिडायची सवय झाली. तू मात्र शांत राहिली." मुक्ता हलक्या हसून म्हणाली, "आई, आपण एकत्र राहिलो तर सगळं चांगलं होईल. भांडणात घर जळतंय, पण प्रेमात घर फुलतं." त्या दिवसापासून मुक्ता आणि हुंड्याबाईंचं नातं हळूहळू बदलत गेलं. सकाळी दोघी मिळून स्वयंपाक करायच्या. मुक्ता तिला म्हणायची, "आई, आज आपण तुमच्या स्टाईलमध्ये भाजी करूया." हुंड्याबाई खुश होऊन सांगायच्या, "अगं, मग त्यात थोडं तूप टाकायचं, चव वेगळी येते." आनंद हा बदल बघून सुखावला. तो म्हणायचा, "माझ्या दोन्ही लेकीसारख्या बायका आहेत घरात, एक आई, एक पत्नी." गावातही आता मुक्ता आणि हुंड्याबाईंचं कौतुक होतं. महिला मंडळात हुंड्याबाई अभिमानाने सांगायच्या, "माझी सून म्हणजे माझा आधार. तिच्याशिवाय घर चालत नाही." एक दिवशी मुक्ताने सासूला म्हणालं, "आई, आपण एकत्र काहीतरी नवं करावं का? छोटंसं होम फूड व्यवसाय सुरू करू या." हुंड्याबाईंचे डोळे चमकले. "खरंच? माझ्या रेसिपी लोकांना आवडतील का?" "नक्कीच आवडतील आई. तुमचा अनुभव आणि माझं शिक्षण, दोघी मिळून खूप काही करू शकतो." अशा रीतीने दोघींच्या प्रयत्नाने हुंड्या मुक्ता होम फूड नावाचं छोटं व्यवसाय सुरू झालं. पहिल्या आठवड्यात ऑर्डर आल्या. लोक म्हणाले, "हुंड्याताई, तुमच्या हाताचं चटणी आणि पुरणपोळी भारी आहे." हुंड्याबाईंच्या चेहऱ्यावर त्या दिवशी खरी हसू होती. आनंद, समाधान आणि अभिमानाचं. त्या म्हणाल्या, "मुक्ता, तू फक्त माझी सून नाही, माझं भाग्य आहेस." मुक्ताने त्यात हात धरून म्हणाली, "आई, तुम्ही माझं जग आहात. आपण मिळून जग दाखवू की सासू-सुनेचं नातं फक्त भांडणाचं नसतं, ते प्रेमाचंही असू शकतं." हुंड्या मुक्ता होम फूड व्यवसाय सुरू झाला की घरात नवे उत्साहाचे दिवस आले. परंतु काही दिवसांनी व्यवसायात छोटा ताण उभा राहिला. ऑर्डर जास्त होऊ लागले, कामाचा वेळ वाढला आणि काही वेळा छान व्यवस्थापन न झाल्यामुळे छोटीशी चूक झाली. एका दिवशी मुक्ता थकल्याने म्हणाली, "आई, आपण किती काम हाताळू शकतो? मी थोडी थकले आहे." हुंड्याबाई थोड्या रागाने म्हणाल्या, "मुक्ता, तुम्ही पण काही करावं. सगळं तुम्ही का करावी?" दोघींच्या आवाजात थोडा तंटा झाला. आनंद आला आणि म्हणाला, थांबू. आपण एकमेकांवर राग टाकून काही साध्य करणार नाही. शांत बसून योजना करूया. मुक्ता आणि हुंड्याबाई हळूहळू शांत झाल्या. मुक्ता म्हणाली, आई, आपण विभागणी करू. मी ऑर्डर आणि वितरण सांभाळेल. तुम्ही स्वयंपाक आणि रेसिपीज सांभाळा. आपण दोघी मिळून बघू. हुंड्याबाई हसल्या आणि म्हणाल्या, ठीक आहे. मला वाटतं तू फक्त माझ्यावरच लक्ष ठेवणार आहेस, पण तू खरी सहकार्य करणार आहे. त्या रात्री घर शांत आणि प्रेमाने भरलेलं होतं. मुक्ता हसत म्हणाली, आई, आजचा ताणही आम्हाला जवळ आणला. आपण दोघी मिळून सगळं सोडवू शकतो. हुंड्याबाई डोळे भरून म्हणाल्या, हो रे, सासू सुनेचं नातं फक्त भांडणात नाही, त्यात प्रेम आणि सहकार्यही असतं. गावातील लोक आता व्यवसायाबद्दल कौतुक करत होते आणि घरात सुख व समाधान परतले. मुक्ता आणि हुंड्याबाई यांचा छोटा ताण त्यांना शिकवण देणारा ठरला. एकत्रित प्रयत्न, संयम आणि प्रेमाने कोणताही अडथळा सहज पार करता येतो. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.